हजारोंच्या शक्ती प्रदर्शनाने वंचित बहुजन आघाडीचा उमेदवारी अर्ज दाखल. परभणी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांनी आज हजारो समर्थकांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी जाहीर झाल्यापासून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आलमगीर खान यांनी परभणी लोकसभा मतदारसंघाचा दौरा करत वंचित बहुजन आघाडीची भूमिका लोकांपर्यंत पोहोचविली. त्यामुळे आज उमेदवारी अर्ज दाखल करताना हजारो समर्थक उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते. स्वयंस्फूर्तीने आणि स्वखर्चाने समर्थक परभणी शहरात दाखल झाले होते. या रॅलीला नूतन विद्यामंदिर जिंतूर रोड येथून सुरुवात होऊन जिल्हा रुग्णालय, सुभाष रोड, शिवाजी चौक, गांधी पार्क मार्गे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत येऊन धडकली. त्यानंतर उमेदवार आलमगीर खान यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
सीधी सीधी एक रणनीति यहाँ लेकर आए हैं कि यहाँ के समस्याओं को जिस तरह से हल किया जाना चाहिए था। और आप सभी जानते हैं, पंद्रह साल कांग्रेस एन सी पी यहाँ पर उन वो लोग का राज था और उस राज में अभी तक कोई मराठवाड़े के तरफ किसी किस्म का डेवलपमेंट काम नहीं किया गया। और उस चीज़ को हम लोग यहाँ पर डेवलपमेंट और मराठवाड़े का जो क्षेत्र रहा परभनी, परभनी में हम किस तरह से ग्राउंड वर्क पर काम करके दिखाएंगे, वो हम लोग की रणनीति रहेगी और जनता के बीच रहकर हम लोग काम करेंगे।
एकनाथ गोदम, महाराष्ट्र विश्व न्यूज, परभणी. अभय कुंडगीर यांच्या वाढदिवसानिमित्त मूकबधीर शाळेत शालेय साहित्याचे वाटप. परभणी शहरातील कांचन त्र्यंबकराव कत्रुवार मूकबधीर शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून अभय कुंडगीर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. शाळेतील एकशे वीस विद्यार्थ्यांना वही, पेन आदी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी अभय कुंडगीर, मुख्याध्यापक जाधव, रवी देशमुख, शशिकांत वडकुते, योगेश कुंडगीर, शुभम वडकुते, विपिन गडदे, किरण शिंदे, अनिल कुंडगीर आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र विश्व न्यूज, परभणी. मानवत येथे वीरमातांचा सत्कार संपन्न. गीता परिवाराचा स्तुत्य उपक्रम. मानवत येथील गीता परिवाराच्या वतीने सेनेत सेवा करणाऱ्या वीर जवानांच्या आईंचा सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील तेरा वीरमातांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन गीता परिवाराच्या संगीता तिवारी, लता मंत्री, आशा चांडक, सुनीता लड्डा, शीतल मंत्री, कविता मंत्री, सुनीता झाडगावकर, सुरेखा सोमानी आदी महिलांनी परिश्रम घेऊन केले होते. महाराष्ट्र विश्व न्यूज, परभणी. वसुंधरा फाउंडेशन नागपूर व संत मायकल प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेमध्ये जागतिक जल दिवस साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना जलप्रतिज्ञेची शपथ देण्यात आली व त्यांचे पालन करण्यास सांगितले. समाज जलसाक्षरतेतून जलसमृद्ध झाला तरच या भीषण पाणी टंचाईवर आपण विजय मिळवू शकतो. चला तर मग समाज जलसाक्षरतेतून जलसमृद्ध करूया, असे समीर काळे यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना सांगितले.
या कार्यक्रमात मुख्याध्यापिका Jacinta Nicholas, Sister Grace, Lorita Boniface, Ranjita Dhoke, Daisy Thomas, Denafin Joseph, Chetan Vade Patil, Shubham Raut, Manish Dhakate, Kunal Wankhede, Girish Jhanwar, Vaishali Bansod, Atul Kadu आदी उपस्थित होते. निखिल खानोरकर, नागपूर. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील तिसगाव शहरात तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. पाथर्डी पोलीस ठाण्यातील एपीआय पी डब्ल्यू जावळे यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. गणेश भोसले, अनिल रांधवणे, कल्याण लवांडे, संतोष अकोलकर, निळू साबळे, अरुण मतकर हे यावेळी उपस्थित होते. अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची व्हॅन पेट्रोलिंग करत गस्त घालत होती. शिवरायांच्या नामघोषणांनी परिसर दणाणून गेला. पंकज मगर, अक्षय बोरुडे, अमोल गारुडकर, अमोल रायकर, इम्रान सय्यद, दत्तू मांजरे यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. सुनील नजन, अहमदनगर.
शिमग्याचा आमचे गावा.